ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. श्रींच्या चरणी कर माझे जुळले, तुझ्या दर्शनाने सर्व काही मिळाले. तुझ्या येण्याने हर्ष उल्हास, सुखी समृद्धी ऐश्वर्य लाभले. अशीच कृपा सतत राहू दे. गजानना गणराया, गणपती बाप्पा मोरया.
मॉर्निंग. आज मी पहिल्यांदाच डेली ब्लॉगसाठी ट्राय करत आहे. खरं तर पॉसिबल होत नाही दोघींना पाहताना, कारण खूप धावपळ असते आणि सगळ्या गोष्टींमुळे नाही जमत आहे. परंतु तरी मी आज प्रयत्न करते आहे की आजच्या गणपती दिवसामध्ये मी जे काही करत ते दाखवण्याचा प्रयत्न तुम्हाला सर्वांना करणार आहे. तर आज सकाळचे 3 वाजलेले आहेत आणि आज गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि श्रीषा आणि प्रिशा उठतपर्यंत मला जवळपास पुरणपोळीचा स्वयंपाक करून त्या दोघींचा आहे ते रुटीन फॉलो करायचं आहे. त्यामुळे मी लवकर उठली आहे आणि त्यानंतर ना पाहिनच की दिवसभर किंवा साधारण माझ्या एक ठराविक टायमिंगपर्यंत मला काय कसं होतं आहे ते तुम्हीच पुढेच पाहणार आहात. तर अशा पद्धतीने मी माझी तयार झालेली आहे. मला काही दाखवायला जमलं नाही कारण खूप पटपट आवरून घेतलं आहे मी आणि त्यानंतर ना आता मी माझी पुढची तुम्हाला सर्व काही दाखवत आहे काय करते ते. मी इकडे स्वयंपाक करते आणि श्रीषा उठली आहे.
आम्ही आता हो ना, श्रीषा उठली ना आता. Good morning, good morning. बाप्पा येणार आहे ना आपल्याकडे आज? सगळ्यांकडेच बाप्पा येणार आहे. श्रीषा प्रिशाकडे आज 2 बाप्पा येणार आहेत. पण काय करते बाल? कुकरची शिट्टी ना? हा, ही कोण आहे? ही कोण आहे? सांगा सांगा लवकर सांगा. हा.
कोण उठलंय? आ? चला.
ह्या माशाला.
आणि हे बघा इकडे, इकडे बघा इकडे. श्रीशाचं काय चाललंय श्रीशा? हा, आणि प्रिशा आणि श्रीशा का करती बाबू?
बस झालं, काय गरज नाही.
खाऊ खाती ना?
हा.
तर सकाळी उठल्यापासून तर साधारण 8 ते 9 वाजेपर्यंत माझं आवरावं असं माझं ठरलेलं होतं. त्याच्यामुळे माझ्या त्या प्लॅनिंगनुसार माझं सर्व जवळपास झालेलं आहे. स्वयंपाक वगैरे, फक्त आता भांडे आवरायचे राहिलेले आहेत. ते फक्त श्रीशाला प्रिशाला त्यांचं आता रुटीन व्यवस्थित टायमिंगमध्ये फॉलो करेल आणि त्यानंतरच मी माझे पुढचे काम आवरून घेते.
माझ्या बाळाला
सुंदर अशी गणरायाची मूर्ती आणलेली आणि मला प्रचंड आवडलेली ही गणरायाची मूर्ती. परंतु त्यांना अचानक काम आलं, त्यामुळं मग आता ते बोललेत की मी रिटर्न कामावरून आल्यानंतरच आपण गणरायाला त्याची प्रतिष्ठापना करून घेऊयात. त्यामुळे ते आल्यानंतरच आम्ही बाप्पांना बसवणार आहोत. तोपर्यंत श्रीषा प्रिशाचं पण व्यवस्थित झोप होईल आणि झोप झाल्यानंतर त्या दोघींना पण मी पुन्हा खायला वगैरे भरवून घेईल. पुन्हा त्यांच्यासोबत जमेल ते व्हिडिओ वगैरे काढेल, ते पण तुमच्यासोबत मी शेअर करेलच. आणि अशा प्रकारे उरलेली मी माझी कामं तर दाखवणारच आहे तुम्हाला पुढची मी काय काय करणार आहे. अशा प्रकारे सर्व किचन ओटा छान स्वच्छ झालेला आहे आणि असा किचन ओटा बघायला खरंच खूप प्रसन्न वाटतं. म्हणजे सगळं आवरून झालेलं आहे, भांडे किचनवरचं सगळं काम आवरलेलं आहे. आता मी लादी पुसून घेणार आहे. मशीनची सायकल कंप्लीट झालेली आहे. आता मी यानंतर ना कपडे सुकवायला टाकून घेणार आहे.
दोन नैवेद्य गणपतींसाठी काढून घेतले. त्यानंतर कुलदेवतांना आणि देवतांना नैवेद्य ठेवून घेतला. अशा प्रकारे आता 2 वाजलेले आहेत. माझे सर्व तयार झालेले आहे काम आवरून आणि आता याच्यानंतर ना मी गणपतीचं उरलेले जे काही कलश वगैरे भरायचे पाण्याने ते आवरून घेते. तोपर्यंत श्रीषा प्रिशा पण उठेल आणि त्यानंतर त्यांची तयारी करून घेईल. मिस्टर आल्यानंतर ना मला काही व्हिडिओ काढायला जमला नाही, परंतु मी फोटो वगैरे शेअर केलेले आहेत. तर ते आले त्याच्यानंतर ना आम्ही गणपतींची प्रतिष्ठापना करून घेतली आणि त्याच्यानंतर ना आरती वगैरे केली. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.